नमस्कार. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तेच तेच पदार्थ खाऊन अगदी कंटाळा येतो. तर आज आपण अगदी कुरकुरीत आणि अगदी झटपट तयार होणारे कोबीचे कटलेट्स बनवणार आहोत. तर इथे आपण कोबी छान बारीक चिरून घेतलेला आहे. कोबी हा बारीकच चिरून घ्यायचा. चवीनुसार मीठ, एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे आपण छान गरम करून भरड असं म्हणजे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. तर इथे तुम्ही धणा जिरा पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. पाव चमचा ओवा, ओवा छान हातावर चोळून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. दोन चिमूटभर हिंग. तर इथे आपण दोन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या, त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि इथे आपण आता एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे खूप छान असा रंग येतो. तर आता हे मसाले आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता कोबीमध्ये छान आपण मसाले मिक्स करून झालेले आहेत. प्रथम आपण इथे एक वाटी बेसनचा वापर करणार आहोत. एक वाटीमधून आपण अर्धी वाटी बेसन छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता कोबी पाणी सोडतं, तर आपल्याला जेवढं पीठ मावेल तेवढं आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. इथे पाहू शकता कोबी पाणी सोडतं, त्याच्यामुळे जेवढं आपण पीठ टाकलं तेवढं ओलसर झालेलं आहे. तर इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता असेल तरच तुम्ही पाण्याचा वापर करा. तर इथे आपण एकूण एक वाटी बेसनचा वापर केलेला आहे. प्रथम आपण अर्धी वाटी बेसनचा वापर केलेला, त्याच्यानंतर जो उरलेला अर्धी वाटी बेसन होतं ते आता आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पिठाचा वापर करायचा आहे. तर आता आपण छान तांदळाचं पीठ मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. आता पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटली तरच पाण्याचा वापर करा, नाहीतर नाही केला तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपण इथे पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. तर इथे हाताला थोडंसं तेल लावायला घेणार आहोत आणि हाताला अशा पद्धतीने तेल लावून आपण छोटे छोटे असे कटलेट्स करून घेणार आहोत. तर अगदी छोटे आणि पातळ कटलेट्स करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, इथे आपण तांदळाचं पीठ आणि बेसन वापरलेलं आहे, त्याच्यामुळे हे कटलेट्स करताना अगदी छोटे आणि पातळ करायचे, म्हणजे छान आतपर्यंत शिजले जातात. तर इथे आपण जास्त तेलामध्ये हे कटलेट्स छान तळून घेणार आहोत. तर इथे कमी तेलाचा वापर न करता जास्त तेलाचा वापर करा आणि छान खरपूस असे तळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये कच्चे राहत नाही. तर इथे तेल छान गरम झालेले आहे आणि आता आपण कटलेट्स छान तळून घेणार आहोत.
तर हे कटलेट्स तुम्ही कढईमध्ये सुद्धा तळू शकता. इथे मी फ्राय पॅनचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर कढईमध्ये तळायचे असतील तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा हे कटलेट्स छान तळू शकता. तर इथे एक बाजू छान खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण ते पलटून घेणार आहोत. तर इथे एक बाजू छान तळून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने छान खरपूस असे तळून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, हे कटलेट्स जास्त जाड करू नका, पातळ असे करायचे आणि दोन्ही बाजूने छान खरपूस असे तळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये शिजले जातील. खूप छान चटपटीत आणि अगदी कुरकुरीत असे हे कटलेट्स तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपले हे कटलेट्स छान तळून झालेले आहेत. तर एका डिशमध्ये आता काढून घ्यायचे आहेत आणि जो आपण बाकीचे कटलेट्स आहेत ते अशा पद्धतीने छान तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे छान कटलेट्स तयार झालेले आहेत. तर ह्या कटलेट्सबरोबर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा चटणीबरोबर देऊ शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.